krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय उपयुक्त माहिती पाहणार आहोत. आता कांद्यामध्ये जवळजवळ आता आपला 1.5 महिन्याचा कांदा झालेला आहे. अनेक शेतकरी मित्रांचे कांदे 1 महिना, 1.5 महिना, 2 महिन्याच्या आसपास असतील. तर दुसरी रासायनिक फवारणी घेऊन आपल्यासमोर आज आलेला आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, krushi varta channel चे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी, प्रॅक्टिकल नियोजन पाहण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण चॅनल सबस्क्राईब जर नाही केलं तर तुम्हाला कुठलंही शेड्यूल व्यवस्थित समजणार नाही. शेड्यूलच्या बाहेर आपण चाललात तर याचा काही फायदा होत नाही. तर 1.5 महिन्याचा मित्रांनो आता कांदा प्लॉट आपला इथे झालेला आहे. म्हणजे थोडे 2-3 दिवस अजून मित्रांनो बाकी आहेत. 1 महिना 11 दिवसाचा आज प्लॉट आहे, परंतु 2-3 दिवसामध्ये रासायनिक फवारणी आपण ही 2 नंबरची करून घेणार आहोत. औषधं पण येथे आपण आणलेली आहेत. तुमच्यासमोर हा व्हिडिओ खास त्याचाच मी देणार आहे. प्रारंभिक स्वरूपाचा हा व्हिडिओ आहे. औषधं कोणते आहेत ते तुम्हाला समजलं पाहिजे. यामध्ये आपण बेसल डोसा असेल किंवा सेकंड जो रासायनिक खताचा डोसा आहे तो पण करून घेतलेला आहे. सुरुवातीच्याच कालावधीमध्ये कांद्याला आपण जर व्यवस्थित जपलं तर नंतरचा खर्च आपला निश्चित मित्रांनो कमी होणार आहे. कारण यामध्ये सुरुवातीला जर करपा आला किंवा कांदा पिवळा पडला, यामध्ये कांद्याची ग्रोथ एकदम ढासळून जाते, कांदा साईज येथे धरत नाही किंवा करपा वगैरे जास्त आला, पिवळा जास्त कांदा पडला तर आपल्याला अधिक फवारण्या घ्याव्या लागतात. त्यामुळे करपा येऊच नाही म्हणून किंवा कांदा पिवळा पडूच नाही म्हणून आपण यामध्ये सुरुवातीलाच उपाययोजना जर केल्या तर निश्चित आपला यामधून फायदा होतो. यामध्ये कांदा पिवळा पडू नये म्हणून पाणी पण अतिशय महत्त्वाचा रोल येथे निभावतं. पाण्यावरती जर आपण वेळेवरती कंट्रोल ठेवला नाही किंवा जास्तीत जास्त पाणी देत गेलात तर कांदा आपला करपून जातो, मर येते कांद्यामध्ये येते, कांद्याची साईज बनत नाही. वापसा कंडिशन जमिनीमध्ये असणं खूप असं गरजेचं असतं. तर असा हा कांद्याचा प्लॉट आहे. आता आपण व्हिडिओकडे जाणार आहोत, कारण जास्त जर बोलत बसलो तर व्हिडिओ लांबून जाईल. तर यामध्ये मित्रांनो आपण एकदम साधं सोपं कीटकनाशक 1.5 महिन्याच्या कालावधीमधील कांद्याला येथे हे हमला येथे घेतलेला आहे. यामध्ये क्लोरोपायरीफॉस 50% आणि सायपरमेथ्रिन येथे 5% EC फॉर्ममध्ये मित्रांनो हे आहे. तर हे आहे कीटकनाशक. याचं जे प्रमाण आहे ते फक्त पाण्यासाठी 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली प्रमाण घेऊन याची फवारणी करायची आहे. अधिक प्रमाण घेण्याची काही आवश्यकता नाही. तर हे झालं कीटकनाशक. यामध्ये बुरशीनाशक म्हणून आपण थोडं स्ट्रॉंग बुरशीनाशक इथं घेतलेलं आहे, कारण वातावरण 4-5 दिवस थोडी थंडी असते, 4-5 दिवस येथे पूर्ण ढगाळ वातावरण होतं. त्यामुळे बुरशीनाशक मित्रांनो महत्त्वाचा रोल येथे निभावणार आहे. त्यामुळे ॲम्पेक्ट ॲक्स्ट्रा सिंजेंटा कंपनीचं मित्रांनो हे बुरशीनाशक आहे. आपण येथे कायम ब्रँडेड औषधं येथे घेतलेले आहेत, कारण याचा रिझल्ट पण आपल्याला थोडाफार लाँग टाईम भेटतो आणि खर्च आपला निश्चित येथे वाचला जातो. कारण एखादी फवारणी जर आपली वाचली तर निश्चित ते पैसे आपले वाचतात, हे आपण इथे लक्षात घ्या. त्यामुळे औषधं नेहमी स्टँडर्ड मित्रांनो घ्या. ॲम्पेक्ट ॲक्स्ट्रा यामध्ये जो कंटेंट आहे तो कंटेंट मी तुम्हाला सांगणार आहे. ॲम्पेक्ट ॲक्स्ट्रामध्ये ॲझॉक्सिस्ट्रॉबिन 18.2% आणि सिप्राकोनॅझोल 7.3% यामध्ये कंटेंट आहे. तर याचं जे प्रमाण आहे ते 1 लिटर पाण्यासाठी 1 मिलीच प्रमाण याचं घ्यायचं आहे. याचं जे कारण आहे घेण्याचं, त्यामध्ये लाँग टाईम हे करपा आपल्या कांद्यावरती येऊन देणार नाही, कांद्याला ग्रीनरी भरून ठेवण्याचं काम करतं. आणि ज्या शेतकरी मित्रांना पाणी थोडंफार कमी असेल तर पाण्याची जी कमतरता आहे ती भरून काढण्याचं काम हे करतं. म्हणजे पाणी जरी थोडं 2-4 दिवस लेट झालं तरी पण हे जे बुरशीनाशक आहे ते पाण्याच्या ताण सहन करण्याची क्षमता आपल्या पिकामध्ये करून देतं. तर असं हे बुरशीनाशक आहे. यामध्ये आपण टॉनिक म्हणून मित्रांनो नॅनो बुस्टर कॅप्सूल यामध्ये वापरणार आहोत. सेकंड फवारणी मित्रांनो हे आपली 1.5 महिन्याच्या कालावधीमधील कांद्याला आहे. आता तुम्ही स्वतः पाहू शकता, पहिल्या सुरुवातीच्या फवारणीमध्ये पण आपण नॅनो कॅप्सूलच्या 2-2 कॅप्सूल यामध्ये फवारलेल्या होत्या. प्लॉट तुमच्यासमोर आहे. तर जबरदस्त मित्रांनो याचे रिझल्ट आहे. सिलिकॉन बेस्ड प्रॉडक्ट्स आहे. सिलिकॉनबरोबर अजून 10 ते 11 कंटेंट या नॅनो कॅप्सूलमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. ह्युमिक, फॉल्विक सीविड, सिलिकॉन असे वेगवेगळे कंटेंट आहेत. तर एका पंपाला 2 कॅप्सूल आपण टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण फक्त यामध्ये आता स्टिकर घेणार आहोत. कॉम्बिनेशन पण मित्रांनो अजिबात नाही. फक्त यामध्ये काय आहे, एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एक टॉनिक आणि हे स्टिकर, बस. जास्त काही आपल्याला इथे घेण्याची गरज नाही. कारण अनेक शेतकरी मित्र बरेचसे कॉम्बिनेशन करतात, औषधं फुटली जातात, रिझल्ट मिळत नाहीत. त्यामुळे आपण एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिकची या 3 मिश्रणाचीच फवारणी फक्त करायची आहे. NPK वगैरे काही याच्यात मिसळायचं नाही. NPK मिसळून औषधाचे रिझल्ट खूप असे कमी येतात. त्यामुळे NPK जर मारायचं असेल म्हणजे वॉटर सोल्युबल जे आपल्याला मारायचं असतं ते आपण स्पेशल घ्या, म्हणजे रिझल्ट आपल्याला चांगले येतील. तर अशा पद्धतीची ही फवारणी आहे. एकदम मोजारचा व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. प्रॅक्टिकल व्हिडिओ आपला 2-3 दिवसामध्ये येणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथे थांबणार आहोत. तर अशा पद्धतीचा मित्रांनो प्लॉट आहे, 1.5 महिन्याच्या आसपास जवळ प्लॉट झालेला आहे. तर पुढील नियोजन पण तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. आपली माहिती मित्रांनो प्रॅक्टिकल असते, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण इतर व्हिडिओमध्ये अनेक मंडळी येथे माहिती देतात. तर दिवसाला 2-2 3-3 व्हिडिओ असतात, शेतकरी कन्फ्यूज होतात. तर आपलं नियोजन असं असतं की पूर्ण तुम्हाला औषधं कोणती असतात, कोणती वापरायची आहे ते तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगतो. तीच औषधं आपण यामध्ये व्हिडिओमध्ये पण आपण घेतो. तर अशा पद्धतीच्या नियोजनमुळे शेतकरी कन्फ्यूज होत नाहीत आणि हेच नियोजन धरून ते पुढे चालतात, यामधून रिझल्ट मिळतात. जर आपण नवीन शेतकरी आता हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल निश्चित सबस्क्राईब करून घ्या, कारण यापासून आपला पण फायदा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तर धन्यवाद.